महाराज, ही आपली भूमी काही साधारण नाही. छत्रपती शिवरायांसारखे मावळे, एवढे राजे आपल्याकडे होऊन गेले. महाराज, काय राजांनी संस्कार दिले. अहो, एवढे संस्कार आपल्याकडे लहान लहान लेकरं असतील, आपल्याला परमार्थ करायला आज आवडत नाही, पण खरा परमार्थ कुणी करावा तर तो खरा लेकरांनी आणि तरुणांनी परमार्थ करावा. आज आपल्या गावामध्ये एवढे तरुण आहेत, परंतु महाराज तरुणांनी एवढंच करायचं, व्यसनाच्या अधीन जायचं नाही. व्यसनाच्या अधीन न जाता फक्त परमार्थाकडे या. परमार्थाच्या वाटेवरती जर चाललात महाराज, आयुष्यामध्ये देव काहीच कमी पडू देत नाही. फक्त व्यसन आयुष्यामध्ये कोणतंच असू नये महाराज. दारुण व्यसनानं कधीच कोणाचं चांगलं झालं नाही, त्याच्यामुळे व्यसन असू नये महाराज. अहो राजे होते छत्रपती शिवाजी राजे, अहो कोणतं सुपारीच्या खंडाचं व्यसन त्यांना नव्हतं. अहो काय संस्कार दिले शिवरायांना, अहो काय संस्कार दिले जिजामातेनं. महाराज हे संस्कार आज आपल्याला जपायचे. शिवाजी राजे एवढा पाठीमागे काम होता, एवढ्या लढाया होत्या, तरी सुद्धा तुकोबारायांच्या कीर्तनामध्ये जाऊन बसायचे छत्रपती शिवाजी राजे. अहो एवढा परमार्थ त्यांनी सुद्धा केला, मग आपण करायला काय हरकत आहे. त्याच्यामुळे आपल्याकडे परमार्थ येतोय गावापर्यंत, तर आपण परमार्थ जेवढा व्हावा तेवढा आपल्या हातून परमार्थ घडायला पाहिजे. आपल्या लेकरांना चांगले वळण लागायला पाहिजे. एवढंच या सप्ताहातून आपल्याला.